परमेश्वराची स्त्री आणि पुरुषासाठी काय योजना आहे, काय रचना आहे? स्त्री आणि पुरुष यांची भूमिका नेमकी काय आहे? आज आपण पाहिलं तर प्रत्येक समाजामध्ये, जगामध्ये स्त्री पुरुषांनी स संघर्ष आपल्याला दिसून येतो. त्याच्यातून काही वर्षापूर्वी स्त्री मुक्ती चळवळ ही निर्माण झाली, वुमन्स लिबरेशन मुवमेंट. स्त्री हक्क, स्त्री संरक्षण हक्क वगैरे, मानवी हक्क आयोग हे निर्माण झाले. परंतु याची गरज का भासली, का पडली? ओरिजिनल मूळतः देवाची इच्छा स्त्री आणि पुरुषांसाठी काय होती, काय आहे? पुरुषाचा रोल काय, स्त्रीचा रोल काय? आता आपल्याला माहीत आहे, तुम्ही म्हणाल असं काय की स्त्रीची वेगवेगळी भूमिका असते. स्त्री एक मुलगी असते, बहीण असू शकते, पत्नी असू शकते, माता असू शकते, वेगवेगळ्या भूमिका. परंतु मेन उद्देश, मुख्य उद्देश की परमेश्वराने स्त्री आणि पुरुष यांना निर्माण केलं, त्यावेळेस त्यांना कोणती भूमिका किंवा काय काम करायला लावलं, त्यांचा रोल, त्यांची भूमिका ह्या जगामध्ये काय आहे, हे आपण देवाच्या वचनातून पाहूया. आणि हे फक्त आपल्याला देवाच्या वचनात म्हणजे पवित्र शास्त्रातच आढळतं. हे आपल्याला कोणत्या तत्त्वज्ञानात, कोणत्या धार्मिक पुस्तकात आढळत नाही. तर हे सत्य की आपण कशासाठी, नक्की भूमिका काय आहे, हे फक्त देवाच्या वचनातून पाहायला मिळतं. आणि विशेषतः ते उत्पत्ती याच्या पहिल्या तीन अध्यायामध्ये आपल्याला हे आढळून येतं. आता पहिल्या अध्यायाचं सत्तावीस ते अठ्ठावीसाव्या वचनामध्ये स्त्री आणि पुरुषांची निर्मिती ही कशी झाली हे सांगितलेलं आहे. आता सायन्समध्ये वेगवेगळ्या थिअरीज आहेत, परंतु त्या जरी थिअरीज असल्या तरी त्या प्रूव्ह झालेल्या नाही आहेत, त्या फक्त थिअरीज आहेत. पण सत्य हे देवाच्या वचनामध्ये आहे. उत्पत्ती एक सत्तावीस ते अठ्ठावीस जर आपण वाचलं तर त्या ठिकाणी स्त्री पुरुषाच्या निर्मितीविषयी असं लिहिलेलं आहे, देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला. म्हणजे मनुष्याचा निर्माणकर्ता हा देव परमेश्वर आहे. माणूस हा देवाची निर्मिती आहे आणि निर्माणकर्ता निर्मितीपेक्षा श्रेष्ठ असतो, नाही का? Man is God's creation and God is the creator. देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी किंवा स्त्री व पुरुष अशी ती निर्माण केली.
म्हणजे या ठिकाणी ह्या वचनात हे सांगितलेलं आहे की स्त्री आणि पुरुष यांची निर्मिती ही परमेश्वराने केली, देवाने केलेली आहे आणि देवाने स्त्री आणि पुरुष हे दोन्ही उत्पन्न केलेले आहेत. आता या ठिकाणी दोन महत्त्वाचे पॉईंट आपल्याला आढळतात. पहिला पॉईंट हा की स्त्री आणि पुरुष हे दोघंही देवाच्या प्रतिरूपात निर्माण करण्यात आले, दोघंही देवाच्या प्रतिमेत. आता शास्त्र सांगतं की देव आत्मा आहे, देव अदृश्य आहे. म्हणजेच मनुष्याची निर्मिती केली त्यावेळेस नर व नारी ही उत्पन्न केली, आत्मा म्हणून उत्पन्न केला, नंतर त्याच्यासाठी बॉडी शरीर तयार केलं, त्या शरीरामध्ये तो आत्मा घातला किंवा श्वास फुंकला आणि शरीर आणि आत्मा हे दोन पार्ट एक झाले आणि जीवाची निर्मिती झाली, सोल, की मनुष्याचं मन, बुद्धी, इंटलेक्ट, नॉलेज, आणि अशा प्रकारे आत्मा, जीव आणि शरीर ह्या रीतीने माणसाची निर्मिती झाली. आणि या ठिकाणी लिहिलं आहे की तर पहिली पॉईंट पहिला पॉईंट हा, पहिली गोष्ट ही की देवाने दोघांनाही, स्त्री आणि पुरुष या दोघांनाही आपल्या प्रतिरूपात निर्माण केलं. दुसरा पॉईंट हा, दुसरी गोष्ट ही वचन अठ्ठावीसमध्ये, उत्पत्ती एक अठ्ठावीस, देवाने त्यांना आशीर्वाद दिला. त्यांना म्हणजे दोघांनाही, फक्त पुरुषाला नाही किंवा स्त्रीला नाही. देवाने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेत आणा. म्हणजे सत्ता चालवा देवाच्या वतीने. आणि कोणी चालवायची? दोघांनी एकत्रितपणे. तर दोघांनाही देवाने स्वतःच्या प्रतिमेत निर्माण केलं आणि दोघांनाही पृथ्वीवरचा अधिकार दिला, सत्ता चालवण्याचा अधिकार हा दोघांनाही दिला. म्हणजे दोघंही को एअर्स किंवा दोघंही पार्टनरशिपमध्ये होते. पुरुष मोठा स्त्री लहान किंवा स्त्री मोठी पुरुष असं नव्हतं, दोन्ही इक्वल समान असे निर्माण करण्यात आले. आता सविस्तरपणे माणसाची स्त्रीची निर्मिती ही दुसऱ्या अध्यायाच्या एकवीस आणि बावीसाव्या वचनात आपल्याला आढळते. उत्पत्ती दोन एकवीस आणि बावीस. आणि इथं असं म्हटलेलं आहे, मग परमेश्वर देवाने आदामावर गाढ निद्रा आणली. म्हणजे स्त्रीची निर्मिती कशी झाली बघा. परमेश्वराने देवाने आदामाला गाढ निद्रा आणली आणि तो निजला तेव्हा त्याची एक फासळी काढून घेतली. बघा, तिची जागा मांसाने भरून आली. झोपेतच पहिलं ऑपरेशन माणसाचं झालं. आणि मग बावीसाव्या वचनात लिहिले की परमेश्वर देवाने आदामाची फासळी काढून तिची स्त्री बनविली.
आदामाला मातीचा पुतळा मातीचं शरीर करून जिवंत केलं, निर्माण केलं, पण स्त्रीला मातीचा पुतळा नाही केला, पुरुषापासून निर्माण केली. आदामापासून ती फासळी काढली आणि त्या फासळीची स्त्री निर्माण केली आणि तिला आदामाकडे नेले. बघा, म्हणजे पुरुषाची निर्मिती ही वेगळी आहे, स्त्रीची निर्मिती ही वेगळी आहे. स्त्रीची निर्मिती पुरुषापासून केलेली आहे, पण पुरुषाची निर्मिती मातीपासून केलेली आहे. अर्थात स्त्री पुरुषाची असल्यामुळे ती पण, परंतु ही वेगळी वेगळ्या रीतीची ती डिझाईन आहे, वेगळ्या रीतीची निर्मिती आहे आपल्याला पाहायला मिळते. तर हा दुसरा पॉईंट, क्रिएशन ऑफ वुमन, स्त्रीची निर्मिती की ती पुरुषापासून झाली. आता तेविसाव्या वचनात असं लिहिलेलं आहे की तेव्हा आदाम म्हणाला, म्हणजे ज्यावेळेस स्त्रीला पुरुषाकडे आणलं, आदामाकडे आणलं देवाने, त्यावेळेस आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व मांसातले मांस आहे, हिला नारी म्हणावे, कारण ही नरापासून बनविली आहे. आता प्रश्न असा आहे की देवाने ज्यावेळेस स्त्री निर्माण केली, आदामाची फासळी काढली, त्यावेळेस तो गाढ झोपेत होता. मग त्याला कसं कळलं की ही स्त्री देवाने नरापासून म्हणजे माझ्यापासून निर्माण केलेली आहे? जरा विचार करा. कारण तो देवाच्या प्रतिरूपात होता, कोणतंही पाप घडलेलं नव्हतं. देवाच्या प्रतिमेत, देवाच्या प्रतिरूपात तो होत अस हो तो असल्यामुळे त्याला बुद्धी, ज्ञान हे दैवी बुद्धी आणि ज्ञान, supernatural knowledge and wisdom हे होतं. ऐकून घ्या, देवा इतकं ज्ञान बुद्धी नाही, परंतु प्रतिरूपात असल्यामुळं त्याला दैवी ज्ञान आणि बुद्धी होती. म्हणून त्याला लगेच कळलं, तो जरी झोपेत होता तरी, की ही जी स्त्री माझ्यापुढे आणलेली ही देवाने नरापासून माझ्यापासून उत्पन्न केलेली आहे. आणि जुन्या कराच्या नियमाप्रमाणे की एखादा जो दुसरा नाव देतो किंवा त्याच्यावर ज्याचं नाव ठेवतो तो वरिष्ठ जो आहे तो कनिष्ठाचं नाव ठेवत असतो. म्हणजे जर आदामाने म्हटलं की हिला स्त्री म्हणावे, ओरिजिनल इब्रीमध्ये सांगितलेलं आहे की ईशा, स्त्रीला ईशा हा शब्द आहे, पुरुष ईश आणि स्त्री ही ईशा. हिला स्त्री म्हणावे कारण ती आदामापासून निर्माण केलेली आहे, नरापासून बनवलेली आहे.
ही भविष्यवाणी, हे प्रगटीकरण आदामाला त्यावेळेस मिळालं की स्त्री ही माझी निर्मिती आहे. परमेश्वराने माझी परमेश्वराने आदामाला सांगितलं नाही की तू झोपला होता, मग तुझी फासळी काढली, मग त्याची ही स्त्री बनवली आणि आता ही तुझी पत्नी आहे, हिला सांभाळ, असं काही सांगितलं नाही. तिच्या त्याच्याकडे आणल्यानंतर आदामाला बरोबर ते समजलं. बघा, म्हणजे फळ खाण्यापूर्वी किंवा पाप करण्यापूर्वी माणूस देवाशी कनेक्टेड असल्यामुळे, देवाच्या प्रतिरूपात निष्पाप असल्यामुळे त्याला परिपूर्ण ज्ञान आणि बुद्धी होती, म्हणून त्याला आपोआप काही गोष्टी दैवी ज्ञानाने कळत होत्या. आणि हे सत्य त्याला कळलं की स्त्री ही नरापासून निर्माण केलेली आहे. आमेन. आता पुरुषाला अगोदर निर्माण केल्यामुळे पुरुष हा जसा सिनियर झाला तो श्रेष्ठ आहे आणि त्याला बागेची निगा करण्याची, स्त्रीला सांभाळण्याची जबाबदारी दिली. म्हणजे निर्मितीमध्ये, निर्मितीच्या सिनियरिटीमध्ये, ज्येष्ठतेमध्ये पुरुष पहिला आहे, नंतर स्त्री आहे. ह्या रीतीने त्याची रिलेशनशिप किंवा त्यांचं एकमेकांशी नातं होतं. परंतु तो जरी अगोदर असल्यावर, तो जरी प्रमुख असला तरीही त्याची जबाबदारी, त्याला काम दिलं होतं की स्त्रीची आणि बागेची रक्षा करणे, निगा राखणे, सांभाळणे आणि स्त्रीने त्याच्या अधीन राहणे आणि एकमेकांशी अशा रीतीचे प्रीतीचे आणि अधीनतेचं नातं होतं. Love and submission. कोणी मोठं नव्हतं, कोणी लहान नव्हतं. तो स्वतःला मोठा समजत नव्हता, ती स्वतःला लहान समजत नव्हती, जरी तो अगोदर निर्माण केला होता तरी. कारण पाप जगात आलं नसल्यामुळे, ते देवाच्या प्रतिमेत ते परिपूर्ण असल्यामुळे त्यांच्यामध्ये कोणतेही वाद, कोणताही मतभेद हे नव्हते. असे तर असं ते नातं संबंध होतं. ही ओरिजिनल निर्मिती, ही मूळ निर्मिती स्त्री पुरुषाची आणि विशेष करून स्त्रीची. आता तिसरा पॉईंट हा की ज्यावेळेस पाप आलं त्यावेळेस त्याचे परिणाम काय झाले. तिसरा point, sin and the curse, पापाचे परिणाम. आता आपल्याला माहीत आहे पापाचे परिणाम काय झाले. चार प्रमुख परिणाम झाले, जर तुम्ही लिहित असाल तर. Four important effects of the curse. पाप आल्यामुळे त्याचे चार परिणाम झाले. पहिला परिणाम हा दुसरा अध्यायाचा सतरा वचन, दोन सतरा.
पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. म्हणजे पहिला परिणाम हा की ते दोघंही मरण पावले, शरीराने नाही, वेगळ्या रीतीने, आत्मिक रूपाने. त्यांचं जे नातं, आत्मिक नातं देवाशी जे आत्म्याने जोडलेले होते ते नातं कट ऑफ झालं, डिस्कनेक्ट झालं, तुटलं गेलं आणि त्याला मरण असं म्हटलेलं आहे. नंतर अनेक वर्षानंतर आदाम खरोखर मरण पावला, हव्वा नंतर मरण पावली. पण ज्या दिवशी फळ खाल्लं त्या दिवशी तू खास मरशील. म्हणजे देवाच्या दृष्टीने मरण म्हणजे फक्त शारीरिक मरण नाही, तर देवाशी नातं तुटलं जाणं, डिस्कनेक्ट होणं देवापासून, हे मरण आहे. लक्षात घ्या. आणि त्याचा परिणाम शारीरिक मरण आहे. तर पहिला परिणाम आहे डेथ किंवा मरण. The first effect is death, दोन सतरा. दुसरा परिणाम तिसरा अध्यायाचं सोळा वचन. पापाचे परिणाम काय झाले? तिसरा परिणाम काय झाला? तीन सोळा. तो स्त्रीला म्हणाला, तुला बहुत दुःख होईल व गर्भधारणेचे क्लेश होतील. म्हणजे जर फळ खाल्लं नसतं, पाप केलं नसतं, देवाची आज्ञा मोडली नसती, तर लेकरं बाळं झाले असते, मूलबाळं झाले असते, पण क्लेश आणि दुःख झालं नसतं. म्हणून डिलिव्हरीच्या वेळेस क्लेश, दुःख होणं, डिलिव्हरी कॉम्प्लिकेशन्स हे पापाचे परिणाम आहे, देवाची आज्ञा मोडल्याचे परिणाम आहे. म्हणून दुसरा परिणाम, दुसरा इफेक्ट काय? पेन इन चाइल्ड बेअरिंग, गर्भधारणेचे क्लेश, हा परिणाम स्त्रीवर झाला. तिसरा परिणाम काय झाला बघा, तिसरा अध्यायाचं सतरा ते एकोणावीस, आणि हा परिणाम पुरुषावर झालेला आहे, आदामावर. आदामास तो म्हणाला, तू आपल्या स्त्रीचे ऐकले व ज्या झाडाचे फळ खाऊ नको म्हणून मी तुला आज्ञा केली होती त्याचे फळ तू खाल्ले, म्हणून तुझ्यामुळे भूमीला शाप लागला आहे. आदामाचं पाप काय होतं? स्त्रीचं ऐकणं, देवाची इच्छा बाजूला ठेवून स्त्रीला प्राधान्य देणं, तिच्या शब्दाला देवाच्या शब्दापेक्षा अधिक मान देणं. आणि स्त्रीचं पाप काय होतं? जरी माहीत होतं देवाने सांगितलंय ते फळ खाऊ नको, तरी डायरेक्टली देवाची आज्ञा मोडलं, देवाची आज्ञा मोडणं. आता सैतान सर्पाच्या रूपाने स्त्रीकडे आला, पुरुषाकडे का आला नाही? कारण त्याला माहीत होतं की देवाने पुरुषाला आज्ञा दिलेली आहे, म्हणून पुरुष माघार घेणार. सैतानाला माहीत होतं की पुरुषाला अधिकार दिलेला आहे, प्रभुत्व दिलेलं आहे.
शास्त्र सांगतं की स्त्री हे अशक्त पात्र आहे. कोणत्या बाबतीत? इमोशनली, भावनिकरित्या, शारीरिकरित्या, फिजिकली, स्पिरिच्युअली ही अशक्त पात्र आहे, सहज भुलवणार आहे. म्हणून तो स्त्रीकडे गेला, तिला आज्ञा मोडायला लावली आणि तिच्या थ्रू तो म पुरुषापर्यंत पोहोचला. तर पुरुषाचा पाप हे तो हे होतं की त्यांनी स्त्रीचं ऐकलं, देवाचं न ऐकता. स्त्रीचं पाप हे तो हे होतं की देवाची आज्ञा माहीत असून सुद्धा तिने त्या सर्पाचं, त्या सैतानाचं खरं मानलं आणि म्हणून हे परिणाम झाले. तर काय परिणाम झाला बघा, सतरा वचन, म्हणून तुझ्यामुळे भूमीला शाप लागलेला आहे. किती विशेष नाही का? भूमीने काय केलं होतं? भूमीची, निसर्गाची, पशुपक्ष्यांची, जनावरांची काहीच चूक होती? काहीच चूक नव्हती. चूक माणसाची होती. पण माणसाच्या चुकीमुळे आज निसर्ग, पशुपक्षी त्याचे परिणाम भोगत आहे. लक्षात घ्या. मग पुढं त्याने म्हटलं, तुझ्यामुळे भूमीला शाप आला आहे, तू जन्मभर कष्ट करून तिचे उपज खाशील. कष्ट करणे हा शाप, की सहज जे आयतं मिळत होतं एदेन बागेत, सर्व आयतं होतं, रेडीमेड, काही शेतं नांगरायची, पीक उगवायची, काही करायची गरज नव्हती. पण आता काय झालं की कष्ट करणं भाग पडलं. कष्ट करून तिचा उपज खाशील, ती तुला काटे व कुसळे देईल, तू शेतातले पीक खाशील, तू आपल्या निढाळाच्या घामाने भाकर मिळवून खाशील व अंती पुन्हा मातीला जाऊन मिळशील, कारण तिच्यातून तुझी उत्पत्ती आहे. म्हणजे तिसरा परिणाम काय झाला? हार्ड वर्क किंवा कष्ट, पापाचा परिणाम. पहिला परिणाम मृत्यू दोन सतरा, दुसरा परिणाम प्रसूती वेदना तीन सोळा, तिसरा परिणाम कष्ट, आणि चौथा परिणाम काय झाला बघा तीन सोळामध्ये, तिसरा अध्याय सोळा वचन, तो स्त्रीला म्हणाला, तुला बहुत दुःख व गर्भधारणाचे क्लेश होतील, तू क्लेशाने लेकरे प्रसवशील. आणि आता ऐका, तरी तुझा ओढा नवऱ्याकडे राहील आणि तो तुझ्यावर स्वामित्व चालवेल. आता हे महत्त्वाचं आहे, सर्वांनी इकडे लक्ष द्या. तुझा ओढा, ओढा हा शब्द अंडरलाईन करा. आता त्या ठिकाणी जो मूळ शब्द आहे त्याचा अर्थ हा आहे डॉमिनेट करणे किंवा अधिकार गाजवणे. म्हणजे परमेश्वर हे म्हणत होता की तू पुरुषावर अधिकार गाजवण्याचा किंवा पुरुषाचा अधिकार स्वतःकडे घेण्याचा, काढून घेण्याचा प्रयत्न करशील, पुरुषाला डॉमिनेट करशील आणि पुरुष काय करील, तो तुझ्यावर स्वामित्व किंवा प्रभुत्व चालवेल, तो तुला त्याच्या अधीन करण्याचा प्रयत्न करेल, तो तुझ्यावर जसं राज्य करेल. आता लक्षात घ्या की ओरिजिनल क्रिएशन, मूळ निर्मिती ज्यावेळेस देवाने त्यांना निर्माण केलं त्यावेळेस स्त्री पुरुष आदाम हवा हे समान होते, दोघंही देवाच्या प्रतिमेत होते, दोघांनाही अधिकार दिला होता, दोघांनाही आशीर्वाद दिला, ते इक्वल होते, समान होते. पण सैतानाने फसवलं, विश्वासघात केला, देवाची आज्ञा मोडायला लावली आणि त्या पहिल्या नवरा बायकोमध्ये, फॅमिलीमध्ये हा प्रॉब्लेम निर्माण केला. देवाची ओरिजिनल इच्छा ही होती की स्त्री पुरुष या दोघांनी मिळून पृथ्वीवर सत्ता चालवावी, अधिकार चालवावा. दोघांनाही अधिकार दिलेला होता, दोघंही देवाच्या दृष्टीने समान इक्वल होते. पण पाप केल्यामुळे, देवाची आज्ञा मोडल्यामुळे देवाने सांगितलं की आता तुमच्या दोघांमध्ये संघर्ष राहील आणि तो संघर्ष आजपर्यंत सुरू आहे. आणि याच्यामुळे स्त्री मुक्ती चळवळ, महिला संरक्षण आणि मग मानवी हक्क आयोग, महिला आयोग हे निर्माण झाले स्त्री हक्काच्या संरक्षणासाठी. कारण का माणूस पुरुष पृथ्वीवर स्त्रीवर प्रभुत्व चालवण्याचा प्रयत्न करतो, तिला ताब्यात घेण्याचा. आता काही समाजामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जातं, समान स्थान नाही आहे, कमी लेखलं जातं, पुरुषाबरोबरचा हक्क दिला जात नाही. पण हे केव्हा सुरू झालं, कशामुळे झालं? ओरिजिनली हे असं नव्हतं, ही देवाची इच्छा नव्हती आणि नाही, पण पापामुळे हा परिणाम झाला. म्हणून स्त्री पुरुषामध्ये मॅरेज प्रॉब्लेम, फॅमिली प्रॉब्लेम हे ह्या दिवसापासून सुरू झाले. आणि मग परमेश्वराने सांगितलं की तू पुरुषावर अधिकार चालवण्याचा, त्याचा अधिकार स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करशील आणि तो तुझ्यावर अधिकार चालवेल, तो तुला आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि परमेश्वराने म्हटलं की आता इथून पुढे तो तुझ्यावर प्रभुत्व करेल, तुम्ही आता समान राहणार नाही आहे, तुमच्यामध्ये हा संघर्ष हा निर्माण होईल. हा देवाने नाही केला, लक्षात घ्या. माणसाने आज्ञा मोडली, त्याचा परिणाम हा झालेला आहे. ही देवाची ओरिजिनल रचना नव्हती. This was not God's original plan, लक्षात घ्या.
आणि तेव्हापासून आपण पाहतो की संघर्ष हा कुटुंबामध्ये, स्त्री पुरुषांमध्ये वाढत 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 चाललेला आहे. कुटुंब हे फाउंडेशन किंवा पाया आहे. देशाचा पाया समाज, समाजाचा पाया कुटुंब आणि कुटुंबाचा पाया पती आणि पत्नी, स्त्री आणि पुरुष. आणि शास्त्र सांगतं पाये जर ढासळले तर मनुष्य काय करेल, धार्मिक काय करेल? म्हणजे फाउंडेशन म्हणजे सैतानाने फाउंडेशन जे आहे, मूळ स्ट्रक्चर ज्याच्याद्वारे निर्मिती होणार होती जगाची, सृष्टीची, ते फलद्रूप होणार होते, कुटुंब, समाज, देश निर्माण होते, त्या फाउंडेशनवरच सैतानाने हल्ला केला. आणि आजही तो पायावरच, कुटुंबावरच हल्ला करतो, नाही का? मूळ जर फॅमिलीत प्रॉब्लेम, पती पत्नीमध्ये प्रॉब्लेम, तर ती फॅमिली ज्या चर्चमध्ये त्या चर्चमध्ये प्रॉब्लेम, त्या समाजात प्रॉब्लेम, समाजात प्रॉब्लेम तर देशात प्रॉब्लेम. म्हणजे कुटुंब हा मूलभूत घटक आहे, फाउंडेशन आहे. आणि आपण पाहतो की ओरिजिनल निर्मिती देवाने अगदी स्पष्ट उत्तम अशी केलेली होती, दोघांनाही समान केलेलं होतं. परंतु प्रॉब्लेम तेव्हाच सुरू झाले ज्यावेळेस त्यांनी देवाची आज्ञा मोडली आणि त्यावेळेस त्यांनी आपल्या दोन दोघांच्या ज्या रोल होते, स्त्री पुरुषाच्या ज्या भूमिका होत्या, जी आज्ञा देवाने दिली होती की माझ्या वतीने पृथ्वीवर सत्ता चालवा, फलद्रूप व्हा, पृथ्वी व्यापून टाका, आशीर्वाद दिला, तेव्हापासून या दोघांच्या भूमिकेमध्ये परस्परामध्ये संघर्ष सुरू झाला, जो आजपर्यंत सुरू आहे. आणि अशा रीतीने सैतानाने स्त्री पुरुषाच्या रचनेवर हल्ला केला. परंतु ह्याच्यावर देवाने काय उपाय केला, ह्याच्यावर काय उपाय आहे? ह्याच्यावर उपाय सायकॅट्री किंवा मानसोपचार तज्ज्ञाने ह्याच्यावर उपाय शिक्षण किंवा तत्वज्ञान नव्हे, याच्यावर उपाय एकच आहे की ज्या देवाने आपल्याला निर्माण केलं त्या देवाची ओरिजिनल योजना काय हे जाणून घेणे आणि त्या देवाकडे परत येणे. शास्त्र सांगतं की प्रभू येशू ख्रिस्त हा दुसरा मनुष्य आहे. पहिला मनुष्याने पाप केलं आणि पाप जगात आलं आदामाच्याद्वारे, पण देवाने दुसरा मनुष्य, पहिले करिंथ पंधरामध्ये प्रभू येशूला दुसरा मनुष्य म्हटलेला आहे. ऐकून घ्या, शेवटला आदाम आणि दुसरा मनुष्य.
त्या दुसऱ्या मनुष्याला जगात पाठवलं मनुष्य रूपाने आणि दुसरी एक नवीन निर्मिती सुरू केली. आणि ती कशी की ज्यावेळेस आपण ख्रिस्ताकडे येतो, ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आपला देव तारणारा म्हणून, त्यावेळेस आपण ख्रिस्तामध्ये नवी उत्पत्ती होतो. जशी आदाम हवापासून एक उत्पत्ती झाली, जी जी मानवजात जे आपण जग पाहतो, तशी ख्रिस्ताकडे आल्यानंतर नवीन उत्पत्ती, न्यू क्रिएशन, नवीन उत्पत्ती सुरू होते. आणि हा देवाचा उपाय आहे की हा संघर्ष जर मिटवायचा असेल तर कोणत्या कोर्ट कचेरीत अनेक वर्ष केस लढण्याची गरज नाही आहे. याचा न्याय कोर्टात मिळणार नाही, याचा न्याय, याचा निकाल देवाकडे आल्यानंतर मिळणार आहे. आणि ज्यावेळेस आपण प्रभू येशूकडे येतो, देवाकडे वळतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की आपला ओरिजिनल रोल, आपली मेन भूमिका स्त्री म्हणून, पुरुष म्हणून काय आहे देवाच्या दृष्टीने, आणि तेव्हाच आपण ती पूर्ण करू शकतो. आता करिंथकरांस पहिले पत्र याचा अकरा अध्याय आणि तिसऱ्या वचनात पौल असं लिहितो. हे वचन आपण वाचू आणि आज इथे थांबूया. प्रत्येक पुरुषाचे मस्तक ख्रिस्त आहे, स्त्रीचे मस्तक पुरुष आहे आणि ख्रिस्ताचे मस्तक देव आहे. हे तुम्हाला समजावे अशी माझी इच्छा आहे आणि हे तुम्हाला समजावे अशी आज माझी इच्छा आहे. ही देवाची ऑर्डर आहे. पुरुषाचा प्रमुख कोण? इन्चार्ज ख्रिस्त. स्त्रीचा इन्चार्ज कोण? स्त्रीची जबाबदारी कोणावर? पुरुषावर. पुरुषाची जबाबदारी कोणावर? ख्रिस्तावर. ही ऑर्डर आहे. आणि ही मूळ निर्मितीत आपण केव्हा येतो? ज्यावेळेस आपण ख्रिस्ताकडे वळतो तेव्हा. तर आज आपण इथेच थांबू आणि स्त्री पुरुषाचा रोल आणि कशा रीतीने ही भूमिका ख्रिस्तामध्ये पुनर्स्थापित होत गेली, पुनर्स्थापित होत जाते आपण ख्रिस्ताकडे आल्यानंतर, कशा रीतीने देव पती पत्नीमधले नातं रिस्टोर करतो, कुटुंबातलं नातं रिस्टोर करतो, करीत आहे आणि नवीन युगासाठी, नवे आकाश नवे पृथ्वीसाठी ती नवीन जी निर्मिती ख्रिस्तामध्ये उत्पन्न झालेली त्यांना आपल्याला तयार करीत आहे. हे आपण येणाऱ्या सेशन्समध्ये पाहूया. आज आपण इथेच थांबू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. Praise the Lord.